भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी सहावे ज्योतिर्लिंग म्हणजेच भीमाशंकर. हेच भीमाशंकर मंदिर येथे 3 महिने म्हणजेच 9 जानेवारी ते 9 एप्रिलपर्यंत बंद राहणार आहे, कारण 2026मध्ये येथे कुंभमेळा भरणार आहे आणि तो जवळपास 26 ते 28 महिने चालणार आहे. त्यामुळे इथे रिनोव्हेशनचं काम चालू करण्यात आलेलं आहे. जय शिवराय मित्रांनो, मी Sahyadrivedi. तर आज आपण निघालो आहे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असणारं भीमाशंकर ज्योतिर्लिंग याचं दर्शन घेण्यासाठी. सकाळी 7 वाजता आम्ही मंदिराच्या जवळपास पोहोचलो, फ्रेश झालो आणि मंदिराच्या दिशेने प्रवास चालू केला. मंदिरामध्ये जाताना आम्हाला अजिबातसुद्धा गर्दी दिसली नाही. आमच्यासोबत डॉगेशसुद्धा भगवान शिवचं दर्शन घेण्यासाठी निघाले. समोरच थोडं चालल्यानंतरनं आपल्याला भीमाशंकर ज्योतिर्लिंग लिहिलेली अशी एक कमान दिसली. भगवान शिवचे हे ज्योतिर्लिंग भक्तांसाठी अत्यंत पवित्र मानलं जातं. हे ठिकाण घनदाट अरण्यात वसलेलं आहे. मी त्या कमानीपाशी गेले, एक सुंदर फोटो घेतला आणि पुन्हा मंदिराच्या दिशेने प्रवास चालू केला. मंदिराच्या दिशेने जात असताना आपल्याला एक हनुमंतरायांची मूर्ती लागते. आम्ही सगळ्यांनी त्या मूर्तीचे दर्शन घेतले. तिथे असणाऱ्या विविध देवदेवतांचा एक छान व्हिडिओ कॅमेरामध्ये कॅप्चर केला आणि परत पुढचा मंदिराच्या दिशेने असणारा प्रवास चालू केला. या मंदिराच्या शिवलिंगाच्या स्थळावरून भीमा नदीचा उगम होतो, जी पुढे कृष्णा नदीत जाऊन मिळते. तर आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात गेलो, तिथे अभिषेक चालू होता. आम्ही मंदिरात गेलो, तिथे दर्शन घेतलं. शिवलिंगाच्या असणाऱ्या त्या पिंडीवरती जल अर्पण केलं आणि जलाभिषेक केला. त्यानंतरनं दर्शन घेऊन आम्ही बाहेर येऊन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये बसलो. तिथे अनेक भाविक भक्त सगळे शिवचा जप करत होते. या मंदिराचा इतिहास असा आहे की कंसाच्या उपद्रवामुळे शक्तिशाली झालेला भीम नावाचा राक्षस आणि भगवान शिव यांच्यामध्ये युद्ध झाले आणि त्या युद्धानंतरनं हे ज्योतिर्लिंग प्रकट झाले. राक्षसाचा वध केल्यानंतर शिवाने येथे वास्तव्य केले आहे. हेमाडपंथी पद्धतीचे हे मंदिर सुमारे जवळपास 1200 ते 1400 वर्षापूर्वीचे आहे. मंदिराच्या छतावर, खांबावर सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावताराच्या कोरलेल्या मूर्ती रेखीव सुंदर आहे. सभामंडपाबाहेर सुमारे 5 मन वजनाची असलेली लोखंडी घंटाही आहे.
या घंटेवरती 1729 असे इंग्रजी नोंद आहे. हेमाडपंथी पद्धतीचे बांधकाम असलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार व नवे बांधकाम केल्यामुळे मूळ मंदिर बघण्यास मिळत नाही. मंदिराचा भव्य सभामंडप, उंच असा कळस डोंगर उतरल्याशिवाय आपल्याला दिसत नाही. येथे शिवाजी महाराज व राजाराम महाराज देखील दर्शनासाठी येत होते. तर आता आपण आपला पुढचा प्रवास गुप्त भीमाशंकरच्या दिशेने करायचं ठरवलं. गुप्त भीमाशंकर म्हणजेच भीमा नदीच्या मूळ उगमस्थानाजवळ दाट जंगलात लपलेलं एक पवित्र असं ठिकाण, जिथे मुख्य मंदिरापासून सुमारे 1.5 किलोमीटर अंतरावरती भीमा नदीचा प्रवाह जमिनीतून पुन्हा वर येतो असं मानलं जातं. हे ठिकाण खरंच ट्रेकिंगसाठी किंवा निसर्गप्रेमींसाठी आकर्षित करणारं आहे. येथील आपण जंगलातील निसर्ग सौंदर्य तुम्ही पाहू शकता. मीही त्याचा खूप असा आनंद घेतला. समोरच आपल्याला झाडावरती गुप्त भीमाशंकर लिहिलेला असा बोर्ड दिसला. मग काय, निघालो त्या दिशेने. खरंच इथे निसर्गाचं जे वातावरण होतं ना, ते खूप छान. या जंगलात शेकरू नावाचा प्राणी आपल्याला पाहायला भेटतो. हे आम्हाला इयत्ता 3री ते 4थीमध्ये शिकवलं होतं. मी तर खूप शोधायचा प्रयत्न केला, पण मला काही तो दिसलाच नाही. मग काय, चला म्हटलं. मग ब्लॉगिंग चालू केली, थोडासा व्हिडिओ शूट घेतला. आपली टीम चालताना तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसते. तेथील रस्ताही तुम्ही पाहू शकता कसा होता. आणि त्यात ट्रेकिंगचा शूज घातलेला नव्हता, चप्पल होती पायात, त्यामुळे सगळेच असे जरा घाबरत घाबरत चालत होते. आम्ही त्या गुप्त भीमाशंकराच्या जवळपास पोहोचलो होतो. आता तुम्ही तेथील वातावरण पाहू शकता. हे पावसाळ्यात अतिशय सुंदर असेल बघा, आत्ता आहे त्यापेक्षाही. तर मग मीही वरून येणाऱ्या झऱ्याचे पाणी ओंजळीत घेतलं आणि त्या असणाऱ्या पिंडीवरती जल अभिषेक करायला सुरुवात केली. पाणी अतिशय थंड होतं, खूप भारी वाटत होतं. जलाभिषेक केला आणि हात जोडून देवाचं दर्शन घेतलं. पावसाळ्यात हा भाग आणखी सुंदर दिसत असणार. इथे धुक्याने आच्छादलेला वाहत्या पाण्याचा प्रवाहही आपल्याला अनुभवायला भेटत असणार. पावसाळ्यात ह्या झऱ्याच्या पाण्याने शिवलिंग झाकून जात असणार. हे जंगलाच्या निरव शांततेत असणारं ठिकाण ध्यान करणाऱ्यांसाठी खूप छान होते. इथे मन एकाग्र होत होते. मीही थोडंसं मन शांत केलं, आणि असणारे तेथील निसर्ग सौंदर्य पाहायला सुरुवात केली. शेकरू म्हणजेच आपला असणारा राज्यप्राणी हा आम्ही इथे पाहायला सुरुवात केली, तो तर काय दिसलाच नाही. मग काय, असणारी अशी छोटी छोटी आपल्याला सुंदर माकडे पाहायला भेटली. ती खूप अशी धिंगाणा मस्ती करत होती. मग मलाही खूप छान वाटत होतं. मीही सुंदर असं त्यांना व्हिडिओमध्ये कॅप्चर केलं. तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. येथे या भीमाशंकरच्या अभयारण्यामध्ये पाहण्यासाठी असणारी ठिकाणे म्हणजेच एक म्हणजे गुप्त भीमाशंकर, दुसरा म्हणजे कोकणकडा, तिसरं म्हणजे नागफणी शिखर. असं नागफणी शिखर हे ट्रेकिंगसाठी प्रसिद्ध आहे. हे समुद्रसपाटीपासून तब्बल काहीतरी मीटर उंचीवरती आहे. नागफणी याचा अर्थ असा की नागाच्या फण्यासारखे याला शिखराचे स्वरूप आहे. इथे हे ट्रेकिंगसाठी खूपच छान आहे. तर मग हे सगळं आम्ही निसर्ग सौंदर्य अनुभवलं आणि पुन्हा परतीचा प्रवास चालू केला. तर व्हिडिओ कसा वाटला सांगायला विसरू नका. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.